लॉकडाऊनच्या काळामध्ये विदेशी मद्य दुकानासह बारमधून थेट होम डिलिव्हरीचे आदेश शासनाने दिलेले आहेत, तेही सकाळी 11 वाजेपर्यंतच. मात्र अनेक विदेशी मद्य बार मालक व बार संचालक आपल्या दुकान बार समोरूनच खुल्याने मद्याची विक्री करीत असल्याची शक्कल लढवीत आहेत. मद्य शौकीन सुद्धा अशा दुकानांवर येऊन मद्य विकत घेताना दिसत आहे. एका आठवड्यापूर्वी विदर्भ न्यूजने राहुल नगर ते आशियाना क्लब जवळील सचिन बारमधील खुल्या मद्य विक्रीचे स्टिंग ऑपरेशन केले होते. या बारच्या समोरूनच बार मालकासह कर्मचारी अनेक ग्राहकांना बारसमोरच खुल्याने मद्य विक्री करताना आढळून आले होते व त्याचे चित्रीकरण सुद्धा करण्यात आले होते. बारसमोर ग्राहक येऊन त्यांच्याजवळील पैसे घेऊन त्यांच्याजवळ थेट मद्याच्या बाटल्या इतकेच नव्हे तर बार मालक आपल्या पिशवीत अनेक मद्याच्या बाटल्या ग्राहकाजवळ नेऊन देत असल्याचे व्हिडिओ असल्याचे चित्रीकरण विदर्भ न्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आले होते. शासन नियमाला केरांची टोपली दाखवून दुपारी 11 नंतर सुद्धा या ठिकाणी मद्याची विक्री खुलेआम होत होती. या घटनेची माहिती फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्राम यांना दिल्यानंतर त्यांनी तात्काळ सचिन बार गाठले होते. त्यावेळी तेथील काही नागरिकांनी तेथून तात्काळ पळ काढला होता. मेश्राम यांनी याची माहिती बाजार परवानाचे आनंद काशीकर यांना देऊन त्यांना बारजवळ बोलावून घेतले. त्यावेळी तात्काळ काशीकर यांनी या बारला सील ठोकून बार मालकाला 10,000 रुपयांचा दंड दिला होता. मात्र येथील बार मालकाने त्याच दिवशी दंड भरून तिसऱ्या दिवशी परत बारचे सील महानगरपालिकेने काढले, तर पुन्हा याच बारमधून होम डिलिव्हरी न करता थेट बारमधूनच मद्य विक्री होताना दिसत आहे. हा प्रकार खुलेआम सुरू आहे. महानगरपालिका बाजार परवाना विभागाचे अधीक्षक परत या ठिकाणी बारची पाहणी करण्यासाठी का आले नाही? फक्त सील ठोकून दंड देणे आणि दंड वसूल केल्यानंतर पुन्हा सील काढणे हे महानगरपालिकेचे काम आहे का? यामध्ये कुणी हस्तक्षेप केला? अशा बारची पुन्हा पाहणी मनपा बाजार परवाना विभाग का करीत नाही आणि बाजार परवानाला या बारची माहिती दिल्यावरच बार सील का करण्यात आले? यापूर्वी या विभागाने का दुर्लक्ष केले होते आणि दंड भरल्यानंतर सील काढून पुन्हा व्यवसाय सुरू करा, कदाचित असा तर या विभागाचा लपून दिलेला फतवा तर नाही ना, असे अनेक प्रश्न शहरातील सुज्ञ नागरिकांना पडलेले आहेत. Vidarbha news bureau, Amravati.